देशात उद्याच्या काही दिवसांमध्ये लोकसभेच्या निवडणुका होत असल्या आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पार्टी शिवसेना गट यांची माहिती आहे आणि माहितीमध्ये आम्ही सर्व पक्षांचा आदर करतो आणि पक्षाच्या नेत्यांनी आम्हाला आदेश दिले की मेघावर टीका टिप्पणी करायच नाही म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता आता भारतीय जनता पार्टीवरती किंवा त्यांच्या नेत्यांवरती टीका करत नाही परंतु अशा परिस्थितीमध्ये काल भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष यांनी सीमाल्लं करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय यांच्यावरती कळमे झालेल्या एकशे दोन कोटीच्या कामांच्या उद्घाटनाच्या प्रसंगी वरुना हती वरुना हती वरुना जी त्या गावातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे आदरणीय हत्तीवरून जी मिरवणूक काढली ज्या हत्ती मिरवणुकीची राज्यभर चर्चा झाली अशा ज्या मिरवणुकीवरती खालच्या भाषेत जाऊन आदरणीय मामावरती टीका केली त्यांनी त्या ते ठिकाणी पात्रतेविषयी बोलले मला त्यांना या निमित्तानं प्रश्न करायचा आहे की आदरणीय आमदार दत्तमा भरणे यांच्या पात्रतेविषयी बोलणे पात्रता आपली आहे का हे सुद्धा आपण आधी तपासून पाहिलं पाहिजे कारण घोड्यावरचं हत्तीवरची मिरवणूक ह्या सगळ्या गोष्टी ते लोकांचं प्रेम ते लोकांचं सहकार्य लोकांचे आशीर्वाद हे मिळवण्यासाठी अहोरात्र कष्ट करायला लागतात ते लोकांचे प्रश्न सोडवायला लागतात आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम आदरणीय दत्ता भरणे यांनी केल्यामुळं त्या लोकांनी मामांचे आभार मानण्याच्या करता त्यांच्या प्रेमाची उतराई होण्याच्या करता हत्तीवर मिरवणूक काढण्याचा एक चांगला प्रयोग केला आणि निमित्तानं ते जे त्यांची मिरवणूक झाली याची राज्यभर चर्चा झाली पण भारतीय जनता पार्टीच्या तालुक्यातील या लोकांना ते बघावलं नाही ते पाहलं नाही म्हणून नैराश्यतून आणि वैफल्यग्रस्त होऊन त्यांनी मामांच्या वरती टीका केली तर हत्ती घोडा हे सगळं प्रेम मिळण्यासाठी लोकांचं काम करायला लागतं त्याशिवाय ते, ते मिळत नाही परंतु वीस वर्ष तुमच्याकडे सत्ता असताना तुम्ही तालुक्याचे तुमचे नेते प्रतिनिधित्व तु करत असताना त्यांनी अशा पद्धतीचं कधी काम केलं नाही की त्यांच्या वाट्याला हा योग यावा त्यामुळं एक नैराश्यातून आणि वैफल्यग्रस्त होऊन अशा प्रकारचा आरोप भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष यांनी मामांवरती केलाय त्यामुळं अशा पद्धतीचा आरोप करण्यापूर्वी किंवा त्या घोड्यावर हातीवर बसण्याची पात्रता तुम्ही मामांच्या विषयी बोलणे पात्रता आपली आहे का हे त्यांनी तपासावं दुसरी गोष्ट मला अजून त्या निमित्ताने सांगायची की त्यांनी नेहमीच ते भ्रष्टाचाराचे आरोप करत असतात तर भ्रष्टाचाराचा आरोप करण्याची त्यांना नैतिकता आहे का हा सुद्धा आज आपल्या निमित्तानं माध्यमातून त्यांना माझा सवाल आहे कारण जे दत्तामा भरणे यांचा जन्मच आहे इंदापूर तालुक्याला माहिती की माडीमध्ये गाडीमध्ये झालेला माणूस आहे सोन्याचा चमच्या तोंडात घेऊन जन्माला आलेला म्हणजे दत्तात्रेय भरणे भरणे कुटुंबातलं एक व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना या असल्या सगळ्या गोष्टींची गरज नाही शेवटी ते त्यांचा जन्मच हा गाडी आणि माडीमध्ये झालेला आहे त्याच्यामुळं त्यांच्या नेत्यांची काय परिस्थिती होती फार पूर्वी आणि दत्ता मामा भरणे यांची काय परिस्थिती होती हे संपूर्ण इंदापूर तालुक्याला माहिती आहे त्याच्यामुळं अशा पद्धतीचा आरोप करण्यापूर्वी त्यांनी स्वतःच्या मनाला विचारावं की ज्या बेलवाडी गावाचं ते लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचे काम करत आहेत तिथं किंवा त्यांच्याकडे त्यांच्या घरामध्ये ते तिथलं नेतृत्व असताना त्या पद्धतीनं तिथं होत असलेल्या विविध विकास कामांची जी योजना आहे ज्या आदरणीय दत्तामा भरणे यांनी कोट्यवधी रुपयांची कामं सुद्धा त्या गावात दिलेली ती कामं हडून पाडण्याचं काम किंवा ती कामं वर्ष वर्षभर सुरू न होऊ देण्याचं काम, गरशे गरशे काम का ते, का ते, ते का करतायत कशासाठी करतायत त्याच्या मागचे त्यांच्या डोक्यातली काय गणित आहे किंवा काय त्यांचा स्वार्थ आहे हे आम्हा सगळ्यांना आहे त्यामुळं त्यांनी याविषयी किंवा अशा पद्धतीनं त्यांची स्वतःची आहे का हे सुद्धा बघितलं पाहिजे कारण घोड्यावरची मिरवणूक आणि हत्तीवरची मिरवणूक या विषयी बोलताना त्यांनी हे पण बघितलं पाहिजे की हा सगळा सन्मान त्यांच्या वाट्याला कधी आला नाही त्यांच्या पक्षाच्या वाट्याला त्यांच्या नेत्याच्या वाट्याला कधी आला नाही कारण शेवटी म्हणूनच की आपल्याकडे मराठीत एक मन आहे न, की गाडवाला गुळाची चौक आहे तशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी हा सगळा सन्मान त्यांच्या वाट्याला कधी आला नाही त्यामुळे या सगळ्या गोष्टींची जो सत्कार असतो जो सन्मान असतो जो लोकांचं प्रेम असतं गोष्टीची चव त्यांना त्यामुळे नैराश्यातून वैफल्यग्रस्त होऊन ते आमदार दत्तावामाणे यांच्यावरती वारंवार सतत टीका टीका करतायत मला त्यांना या निमित्तानं सांगायचंय की आता हा महायुतीचा एक भाग आहे आणि महायुतीमध्ये उद्याच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये वरिष्ठांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे एकमेकांना सोबत काम करायचे या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचं काम करायचं परंतु अशा परिस्थितीनं महायुतीमध्ये अशी वक्तव्य करून मिठाचा खडा टाकण्याचं काम त्यांनी करू नये अशा प्रकारची या आपल्या माध्यमातून आम्हाला आमचं त्यांना सांगणं आहे कारण शेवटी ते अशा जर भ्रमात असतील की भारतीय जनता पार्टीची किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांची गरज उद्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी या निवडणुकांमध्ये असतील तरी ठीक आहे आम्ही त्यांचा आदर करतो पण त्यांनी पण आमच्या नेत्यांचा आदर केला पाहिजे कारण शेवटी जशी उद्याच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाला त्यांच्या मदतीची गरज आहे तशी त्यांच्या पक्षाला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मदतीची गरज इतर मतदारसंघामध्ये त्यामुळे एकमेकांच्या सहकार्याने ही माहिती पुढे जात आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावरती त्यांच्या विकास कामावरती विश्वास ठेवून अजितदादा या माहितीमध्ये सामील झाले त्यामुळे आदरणीय दादांच्या सल्ल्यानुसार आणि त्यांच्या विचारांना पुढे घेऊन जाण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता करत असताना त्याला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जाणीवपूर्वक मुद्दा म्हणून करू नये आणि तालुक्याच्या लोकप्रतिनिधीवर अशा पद्धतीची टीका करून या माहितीमध्ये असलेलं चांगलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता सुद्धा असा स्वस्थ असणाऱ्यांपैकी नाही फक्त महायुती आहे म्हणून आणि वरिष्ठांचे आदेश आहेत म्हणून आम्ही तुमचा सगळ्यांचा सन्मान राखतो तुम्ही सुद्धा आमचा आणि आमच्या नेत्यांचा सन्मान राखला पाहिजे हेच या निमित्तानं आज मी त्यांना या सांगणं माझं आपल्या माध्यमातून आहे